हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 32वा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्णांनी 9.30 आणि 31 मध्ये सांगितले होते ते अनन्य भक्ती करणाऱ्या भक्तांबद्दल. तर 9.30 आणि 31 ह्या श्लोकांचं भाषांतर वाचूया, म्हणजे आपल्याला पुढचे संदर्भ नीटपणे कळतील. 9.30 मध्ये भगवंत म्हणतात, जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. 9.31 मध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतात, तो कोण, तो व्यक्ती ज्याच्याबद्दल बोलणं चाललंय अनन्य भक्त आहे, मात्र त्याच्याकडून काही चूक झाली आहे, तर तो लवकरच धर्मात्मा सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेय, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. तर ह्या चर्चा आहेत त्या, हे जे दोन श्लोक भगवंतांनी सांगितलेत ते भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करणाऱ्या भक्तांबद्दल सांगितलेले होते. आता हा जो 32वा श्लोक आपण वाचत आहोत त्यामध्ये भगवंत म्हणताहेत, भाषांतर वाचूया 32चं. हे पार्था, जे माझा आश्रय घेतात मग ते जरी नीच कुळातील स्त्री, वैश्य आणि शूद्र असले तरी ते परमगती प्राप्त करू शकतात. तर भगवंत काय म्हणतायत की एखादा जरी खूप पापी असला आणि एखादा जर माझा भक्त सुद्धा नाहीये, पण जर त्याने माझ्या भक्तांचा संग घेतला तर तो व्यक्ती सुद्धा पूर्णतः अविद्येमधून, अज्ञानातून मुक्त होईल आणि त्याला विशेष मुक्ती प्राप्त होईल. तर वैष्णवाचार्य समजवतात की हा जो जीवात्मा आहे तो मूळतः कोण आहे? भगवंतांचा अंश आहे, त्यामुळे तो मूळतः शुद्धच आहे. मात्र या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण केल्यामुळे हा जीवात्मा आहे तो देहात्म बुद्धीमध्ये अडकतो, म्हणजेच तो मी म्हणजे हे शरीर आहे असं मानायला लागतो. याला म्हटलं जातं देहात्म बुद्धी.
यालाच म्हटलं जातं की व्यक्ती, तो जीव आहे तो अविद्येमध्ये, अज्ञानामध्ये आहे. तर अज्ञानामध्ये कार्य केल्यामुळे हातून पाप घडते, कारण तो व्यक्ती आहे तो शारीरिक स्तरावर जगत असतो आणि केवळ शरीराला आनंद मिळेल यासाठी तो विविध कार्य करत असतो. मी आत्मा आहे याविषयी तो अज्ञानात, अंधकारात असतो. तर असा व्यक्ती जेव्हा भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये येतो आणि मग भगवान श्रीकृष्णांना शरणागत होतो, भगवंतांची भक्तिमय सेवा करतो, त्यावेळी त्याची जी अविद्या आहे, अज्ञान आहे ते नष्ट होतं. तर अविद्या नष्ट होते म्हणजे काय, त्याला काय समजतं आहे आता, आपलं स्वरूप काय आहे ते कळतं आहे की जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास, मी आत्मा आहे, भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत आणि मी त्यांचा नित्य दास आहे. तर असा व्यक्ती भगवंतांची भक्तिमय सेवा करतोय, त्याची अविद्या नष्ट होते, त्याची पापवृत्ती नष्ट होते आणि असा व्यक्ती भगवंतांच्या कृपेने परमगती प्राप्त करू शकतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, हा जो पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे पाप योनयः, म्हणजे हीन कुळामध्ये जन्मलेले. पाप योनी म्हणजे काय, जो बालपणापासून वाईट कर्म करण्यामध्ये मग्न असतो. तर आपण अनेक ठिकाणी बघतो काही असे लोक आहेत जे अगदी लहानपणापासून आपल्या मुलांना विडी, सिगारेट, दारू, ताडी प्यायला देतात. मुलांनी शांत राहावं म्हणून अफूट त्यांच्या तोंडात घालून त्यांना झोपवून ठेवतात. तर असं बालपणीच जीवन जगायला लागतं आहे. तर असं म्हणजे काय आहे, त्या मुलाचा कुठे जन्म झालेला आहे, पाप योनीत जन्म झाला आहे असं म्हटलं जातं. तर असे लोक सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांचं मार्गदर्शन घेतात आणि भगवंतांचा आश्रय घेतात, तर ते सुद्धा सहजपणे परमगती प्राप्त करू शकतात. तर अशी ही जी गती आहे ती योगींना, म्हणजे जे योगी लोक आहेत, साधू लोक आहेत किंवा महाज्ञानी लोक आहेत, त्यांना सुद्धा प्राप्त होणं अतिशय दुर्लभ आहे, कठीण आहे. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, दुसरा जो शब्द आहे माम ही, तर ही हा शब्द आहे त्याचा अर्थ आहे निश्चितच. तर निश्चितच त्यांना म्हणजे ह्या सगळ्यांना परमगती प्राप्त होईल. काय केलं तर त्यांनी, पहिलेच भगवंत म्हणतायत की माम ही पार्थ व्यपाश्रित्य, या श्लोकात पहिल्यांदाच म्हणतायत की त्यांनी जर माझा आश्रय घेतला आहे तर काय आहे, ते निश्चितच परमगती प्राप्त करतील. तर आपण जर आपल्याबद्दल विचार केला की आपण कुठच्या संप्रदायात येतो, आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेत येतो की नाही, तर याविषयी जरा चर्चा करूया. तर नक्कीच आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून हे वैदिक ज्ञान ऐकतो आहे. तर अधिकृत संप्रदाय आहेत जे 4 संप्रदाय आहेत, ब्रह्माजींपासून सुरू झालेला ब्रह्म संप्रदाय, लक्ष्मी देवींपासून सुरू झालेला श्री संप्रदाय, रुद्रांकडून सुरू झालेला रुद्र संप्रदाय, ब्रह्माजींचे 4 पुत्र आहेत कुमार, त्यांच्यापासून सुरू झालेला कुमार संप्रदाय. तर या चारही प्रमुखांनी म्हणजे ब्रह्माजी, लक्ष्मी देवी, रुद्र आणि 4 कुमारांनी भगवान श्रीकृष्णांकडून हे ज्ञान घेतलं होतं आणि मग ते त्या संप्रदायातल्या गुरु शिष्य परंपरेतून पुढच्या पिढीला दिलं गेलं. तर आपण आता इस्कॉनमध्ये आहोत, या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाशी जोडलो गेलो आहोत. तर आपला हा संप्रदाय आहे, त्याचं नाव आहे ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय. म्हणजे ब्रह्माजींचा संप्रदाय आहे, त्यात आचार्य कोण आहेत? मध्वाचार्य आहेत. आणि हा संप्रदाय जास्त करून जो गौड देश आहे, जो बंगाल भाग आहे, त्या भागामध्ये या संप्रदायाचा अधिक करून प्रचार झाला, विस्तार झाला. चैतन्य महाप्रभू सुद्धा याच प्रांतात आले आणि त्यांनी अख्ख्या भारतभर प्रचार केला. तर त्यामुळे आपला जो संप्रदाय आहे त्याचं नाव आहे ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय. आणि या संप्रदायामध्येच अधिकृत गुरु शिष्य परंपरा जी आहे त्यामध्येच श्रील प्रभुपाद येतात, ज्यांची आपण ही भगवद्गीता वाचतो आहोत जशी आहे तशी. तर श्रील प्रभुपादांनी अनेक साऱ्या वैदिक ग्रंथांवर तात्पर्य लिहिली आहेत आणि ती कशावर आधारित आहेत? ते जे पूर्वी जे आचार्य होऊन गेले त्यांनी या विविध वैदिक शास्त्रांवर तात्पर्य, टीका, टिप्पणी संस्कृत भाषेत लिहिल्या आहेत. ते श्रील प्रभुपादांनी वाचलं आहे. आणि प्रभुपादांचे जे गुरु आहेत श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर यांची प्रवचनं श्रील प्रभुपादांनी अत्यंत लक्षपूर्वक ऐकली आहेत, गुरूंचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. तर त्या सगळ्याच्या आधारावर श्रील प्रभुपादांनी हे जे विविध वैदिक ग्रंथ आहेत त्यांवर अतिशय सुंदर अशी तात्पर्य लिहिली आहेत, जी आपल्याला समजू शकतील अशा प्रकारे लिहिलेली आहेत. तर असं सांगितलं जातं की जेव्हा आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवान श्रीकृष्णांना शरणागत होतो, तेव्हा आपल्याला कळतं की नीटपणे भगवंतांची भक्तिमय सेवा कशी करायची आहे. मग आपण भक्ती करायला लागलो आहोत, आपण भगवंतांना शरणागत झालो आहोत, तर मग आपला भूतकाळ काहीही असो, कसाही भूतकाळ असो, मात्र जर आता आपण प्रामाणिकपणे दृढपणे भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतो आहोत तर मग आपले सुद्धा नक्कीच कल्याण होणार आहे. आपला हा जो मनुष्य जन्म आहे तो सफल होणार आहे. श्रील बलदेव विद्याभूषण शेवटी लिहितात, पूर्व आयुष्य कितीही दुर्गुणांनी भरलेलं असो, अशुद्ध असो, मात्र जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेऊन जर प्रामाणिकपणे भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत संलग्न झाला तर तो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांना प्राप्त करतो. तर अशा प्रकारे आपली ही जी गीताभूषण टीका आहे या श्लोकावरची ती वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.